मोदींच्या विकसित भारत संकल्पाला महाराष्ट्र राज्यात साथ मिळेल, महायुतीचे 45+ खासदार निवडून येतील असा विश्वास भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.
भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे लोकसभा निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यासाठी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. महाराष्ट्र राज्यात महायुती भक्कम असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकसित भारत संकल्पाला निश्चितच साथ मिळेल आणि राज्यात महायुती 45 पेक्षा जास्त जागा जिंकेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महायुती भक्कमपणे निवडणूक लढत आहे. मला विश्वास आहे की महाराष्ट्रातली जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देईल आणि 45+ खासदार मोदीजींना समर्थन देण्याकरता निवडून येतील, महायुतीचे निवडून येतील आणि तिसऱ्यांदा मोदीजी प्रधानमंत्री होताना महाराष्ट्राचा मोठा वाटा राहील.
धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपचा राजीनामा दिला असून तो आपण स्वीकारला आहे. पक्षानं त्यांचा नेहमीच सन्मान केला असून रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपसोबतच राहतील असा विश्वास चंद्रशेखर बावनकुळे यांनी व्यक्त केला.
त्यांचा राजीनामा मला आज मिळाला आहे, त्यांचा राजीनामा मी स्वीकारलेला आहे आणि आता आम्हाला आमची निवडणूक आम्ही लढणार आहोत. त्यामुळं त्यांनी त्यांचा निर्णय घ्यायचा आहे. शेवटी त्यांचा निर्णय त्यांनी केला आहे. आमच्याकडनं आम्ही कुठेही कमी पडलो नाही. आमच्याकडनं त्यांची प्रतिष्ठा, मान सन्मान नेहमीच उंच ठेवण्याचा आणि त्यांच्या पाठीशी राहण्याचा, त्यांची प्रतिष्ठा जी आहे ती प्रतिष्ठा जपण्याचा प्रयत्न आम्ही केला. पण त्यांना शेवटी मोदींच्या निवडणुकीमध्ये त्यांनी असं राजीनामा देणे वगैरे योग्य नव्हतं, पण त्यांनी निर्णय घेतला आहे. शेवटी जनता जी आहे ती मोदींच्या पाठीशी उभी आहे.